आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे खेडकर कुटुंबियांसंदर्भात. खेडकर कुटुंबातले सगळे सदस्य अडचणीत सापडलेत. पूजा खेडकरांची आई मनोरमा खेडकरांना पोलिसांनी अटक केली आहे. शेतकऱ्यांना बंदूक दाखवून धमकावल्याच्या आरोपाखाली मनोरमा खेडकरांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या. तर दुसरीकडे पुणे पोलिसांनी पूजा खेडकरला चौकशीसाठी पुणे आयुक्त कार्यालयात हजर राहण्याचे आदेश दिलेले आहेत. इथे दृश्य आपण बघतोय, ज्यावेळेला manorama khedkar यांना अटक करण्यात आली तेव्हाची ही थेट दृश्य आपण बघतोय. ही दृश्य आहेत पुण्यामधल्या काही शेतकऱ्यांना बंदूक दाखवल्याप्रकरणी आणि त्यांना धमकवल्याप्रकरणी एक तक्रार दाखल करण्यात आली होती. वर्षभरापूर्वीच ही तक्रार दाखल झाली होती, मात्र त्यावर कोणती ॲक्शन घेण्यात आली नव्हती. मात्र आता आपण बघतोय ॲक्शन घेण्यात आलेली आहे. 5 दिवसांपूर्वी पुन्हा एकदा तक्रार दाखल झाली आणि मनोरमा खेडकरला अटक करण्यात आली आहे. तर आता चौकशीसाठी पुणे आयुक्तालयात पूजा खेडकरला बोलवण्यात आलेलं आहे. पुणे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्या विरोधात पूजा खेडकरनं छळाची तक्रार केली होती. त्या संदर्भात पुणे पोलिसांनी नोटीस दिली आहे. दरम्यान याआधी वाशिम पोलिसांनी पूजा खेडकरचा जबाब नोंदवून घेतला होता. पूजा खेडकर यांचे वडील दिलीप खेडकर यांची लाचलुचपत प्रतिबंधक विभागामार्फत खुली चौकशी सुद्धा सुरू झालेली आहे. त्यामुळे संपूर्ण कुटुंबच आपण बघतोय गोत्यात आलेलं पाहायला मिळतंय. या manorama khedkar आहेत ज्यांना ताब्यात घेतलं गेलं त्यावेळची ही दृश्य आहेत. त्यांना ताब्यात घेतल्यानंतर इथे अनेक प्रश्नांची सरबत्ती केली जाते. पत्रकार या ठिकाणी उपस्थित आहेत. मोठ्या प्रमाणात गर्दी तिथे झालेली होती पत्रकारांची आणि आता manorama khedkar यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे तेव्हाची ही काही दृश्य आपण पाहतोय. अधिक माहिती घेऊयात, राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. राहुल, बुडत्याचा पाय खोलात असं म्हणतात त्याप्रमाणे एक एक प्रकरण बाहेर निघतात आणि आता चौकशी अंती अनेक महत्त्वाचे निष्कर्ष लागतील किंवा अनेक महत्त्वाच्या बाबी या आणखीन उघडकीस येतील असं वाटतंय का?
मुळात तर दिलीप खेडकर यांना पण अटक होणार आहे, कारण ते या गुन्ह्यातले एक सहआरोपी आहेत. pooja khedkar यांचे आई आणि वडील या दोघांचा तो जो व्हिडिओ व्हायरल झालेला होता त्या प्रकरणी 8 जणांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झालाय. त्याच्यामध्ये बाउन्सर्स आहेत, त्याच्यामध्ये pooja khedkar यांची आई आहे आणि दिलीप खेडकर पण आहे. गुन्ह्याचं स्वरूप असं आहे की त्यांनी वर्षभरापूर्वी ही जी मुळशी तालुक्यातली जमीन घेतली, ती जमीन घेतली त्यावेळेपासून त्यांना माहिती होतं की हा कायदेशीर बखेडा आहे आणि असं असून सुद्धा शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की पैशाच्या जोरावरती त्यांनी ती जमीन घेतली आणि बळकावलं आणि धमकावलं. आता तो व्हिडिओ वर्षभरानंतर व्हायरल झाला आणि मग वर्षभरानंतर पोलिसांना आठवलं की आपण एक गुन्हा दाखल केला पाहिजे आणि पोलिसांनी तो गुन्हा दाखल केला. आज पहाटे 5 वाजता त्यांना एका हॉटेलमधनं ताब्यात घेण्यात आलेलं आहे. 5 दिवसापासून ग्रामीण पोलिसांची 2 पथकं त्यांचा शोध घेत होती. काल आपण ज्या दिलीप गंभीरे यांना स्क्रीनवरती आणलं, त्यांनी पहिली तक्रार केलेली आहे 2019 मध्ये दिलीप खेडकर यांच्या विरोधामध्ये 47 पानांची, की ज्याच्यामध्ये दिलीप खेडकर यांनी कशी संपत्ती जमा केली, त्यासाठी कशा खोट्या गोष्टींचा वापर केला, अनेक इंडस्ट्रीला खोट्या खोट्या नोटिसा पाठवल्या. आणि सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे ज्या वेळेला त्यांचं सस्पेन्शन झालं त्यावेळेला एमपीसीबीचे चेअरमन, मेंबर सेक्रेटरी जे IAS अधिकारी आहेत त्यांनीच म्हटलं होतं की हे 20,000पासून 20 लाखापर्यंतची लाच घेत आहेत. हे सगळं प्रकरण आपण जेव्हा दाखवलं त्याच्यानंतर दुसरी पळापळ सुरू झाली आणि आता एसीबी पुणेनी राज्याच्या गृहमंत्र्याकडे दिलीप खेडकर यांची खुली चौकशी करावी याबद्दलची परवानगी मागितली आहे. दिलीप गंभीरे यांचं 3 दिवस सलग स्टेटमेंट रेकॉर्ड झालं. जवळपास 2046 पानांचे त्यांनी पुरावे दिलेले आहेत आणि त्या पुराव्यांचा आता पडताळणी होईल. नाशिक एसीबी कडनं पण खुली चौकशी सुरू आहे. pooja khedkar यांना पुणे पोलीस कमिशनरनी त्यांचा जो काही म्हणणं आहे, जबाब आहे तो मांडण्यासाठी पुणे पोलिसाकडे त्यांना बोलवलेलं आहे. त्या केव्हा उपस्थित होतील तेव्हा होतील. पण हे खरं आहे की संपूर्ण कुटुंब pooja khedkar यांच्या त्या प्रोबेशनरी काळातल्या वर्तणुकीमुळे चर्चेत आलं आणि महाराष्ट्राला सुद्धा नवनवीन गोष्टी कळल्या. त्यांचं दिव्यांग प्रमाणपत्र चेक केलं जात आहे. नवीन माहिती मिळते की त्यांनी जो पुरावा दिलेला होता त्या रेसिडेन्शियल पुराव्याच्या ठिकाणी बंद पडलेली कंपनी आहे. सो अशा अनेक गोष्टी आहेत ज्याची उकल होणार आहे, होती आहे. manorama khedkar यांना यासाठी ताब्यात घेतलंय की त्यांना जो परवानाधारक असलेलं बंदूक दिलेली होती, पिस्टल होतं, ते त्यांनी कुठल्या कारणासाठी अशा पद्धतीने शेतकऱ्यावरती ताणलं होतं आणि आधीच नोटीस दिलेली आहे पोलिसांनी की तुमचा परवाना रद्द का करू नये बंदुकीचा.
अगदी राहुल, मात्र या एका अटकेनंतर अनेक गोष्टी समोर येणार आहेत ज्या त्या कुटुंबाशी संबंधित आहेत किंवा व्यक्तिनिहाय सुद्धा ज्या ज्या संबंधित आहेत. जसं आता तुम्ही कंपनीचा उल्लेख केलात, या सगळ्या बाबी हळूहळू करून पुढे येतील, कारण त्याबाबतच्या तक्रारी ज्या आहेत त्या दाखल झाल्यात. व्यक्ती फक्त हाती येत नव्हती, एक निमित्त मिळाले आता.
निमित्त मिळाले आणि त्याच्यानंतर चौकशीचे तपशील काय असू शकतात. मुळामध्ये pooja khedkar यांची बाब ही पूर्णपणे वेगळी गोष्ट आहे. त्याच्यात खरं तर केंद्र सरकारनं काही भूमिका घ्यायला हवी. विशेषतः एम्स कडनं 6 वेळेला विचारल्यानंतर आपल्याला एक फोबिया आहे की तो MR machine मध्ये मी जाऊ शकत नाही MRIच्या, पण खासगी MRIच्या मशीनचा रिपोर्ट दिला तो UPSCने स्वीकारला, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा. पण तो केंद्र सरकारच्या पातळीवरती. राज्य सरकारच्या पातळीवरती मात्र अनेक गोष्टी आहेत. pooja khedkar यांनी जी काही तक्रार दिवसे यांच्या विरोधात दिलेली आहे त्याचे तपशील आणखी बाहेर आलेले नाहीयेत, पण त्याचा अहवाल विभागीय आयुक्तांनी मागितलाय, तो राज्य सरकारकडे दाखल होईल. pooja khedkar यांच्या संदर्भात चर्चेत आले ते दिलीप खेडकर आणि त्यांची आई manorama khedkar. कारण दिलीप खेडकर हे ज्या विभागामध्ये काम करत होते तेवढं तर काही त्यांच्याकडे उत्पन्नाचा स्रोत नव्हतं की ज्याच्यातनं त्यांनी 110 कोटी रुपयाची संपत्ती जमा करावी. manorama khedkar यांनी ज्या पद्धतीनं वर्तन केलं त्यातनं कुटुंबाविषयीचे पण काही प्रश्न उपस्थित झालेले आहेत. त्यामुळे एक, त्यांनी संपत्ती कशी जमा केली, दोन, pooja khedkar यांच्या संदर्भातले जे काही प्रमाणपत्र दिलेली आहेत त्याच्याबद्दलच्या चौकशा, तीन, pooja khedkar यांनी जर बनावट प्रमाणपत्र बनवलं असेल तर ते प्रमाणपत्र देत असताना कुटुंबाने केलेली मदत, असे असंख्य प्रश्न आहेत ज्या प्रश्नांची उकल होणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच manorama khedkar यांना जेव्हा ताब्यात घेतलं, अटकेची प्रक्रिया व्हायची आहे, त्यांना ताब्यात घेतल्यानंतर आता पोलिसांना ह्या प्रश्नांची उकल करायची आहे. पुणे ग्रामीणचे जे पोलीस अधीक्षक आहेत त्यांच्या मते ह्या प्रश्नाची उकल तेव्हाच होईल जेव्हा दिलीप खेडकर, इतर सगळे जे बाउन्सर्स वगैरे मंडळी आहेत ती ताब्यात येईल आणि त्यांनी जो संघटितपणे जमीन लाटण्याचा आणि धमकावण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याची उकल त्यावेळेला होईल. आता जे दुसरं पुणे सीपी कडे प्रकरण सुरू आहे त्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयानं ज्या विशाखा संदर्भातल्या गाईडलाईन्स दिलेल्या आहेत त्याच्या अनुषंगाने जर तपासणी झाली आणि चौकशी झाली तर त्याचे संदर्भ लगेच बदलतात, कारण विशाखाचा अर्थ होतो तो म्हणजे लैंगिक छळवणुकीचा. त्याबद्दल अद्याप आपल्याकडे अधिकृत माहिती नाहीये, परंतु एक IAS IPS दर्जाच्या महिला अधिकारी pooja khedkar यांचे जबाब नोंदवून घेणार आहेत असं म्हटलं जात आहे. तर तसं झालं तर प्रकरणाचं गांभीर्य वाढतं. गुंता आहे हा, आणि एका पाठोपाठ एक तो गुंता वाढत गेला. आता त्यातली एक कडी फक्त उकललेली, उसवलेली, ते म्हणजे manorama khedkar यांना पोलिसांनी ताब्यात घेणं आणि आता त्यांची चौकशी करणं. बाय the way, मधल्या काळामध्ये पोलिसांच्या वर्तणुकीबद्दल पण काही प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. एक, त्यांची जी गाडी होती ती गाडी पोलिसांनी ताब्यात घेतली नाही, ती खेडकर कुटुंबाने आणून पोलीस ठाण्यात लावली. त्यांचं बाणेर इथलं जे घर आहे त्याच्या बाहेरचं जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण सुद्धा महापालिकेनं नाही काढलं, ते खेडकर कुटुंबांनी काढलं. त्यामुळं एकूणच त्यांना कोणी पाठीशी घालता आहे का अशा पद्धतीची चर्चा होती. कारण अरुण भाटिया यांनी आपल्या मुलाखतीमध्ये हा पहिला प्रश्न उपस्थित केलेला होता की pooja khedkar यांच्या विरोधात अद्याप FIR का नाही.
बरोबर, अगदी राहुल, या संदर्भात बोलायचं आहे, मात्र सध्या पोलिसांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिलेली आहे तीही पाहूयात.
सुबह में महाड़ से डिटेन किया है. She is on her way और अब उनसे इंक्वायरी करेंगे, उसके बाद फर्दर लीगल एक्शन उनके खिलाफ ली जाएगी. वहाँ पे एक होटल में वो पाई गई है और हमने उनको इंक्वायरी के लिए हमारे साथ हमारी टीम उनको लेकर आ रही है.
तर आपण बघतोय राहुल, हॉटेलमध्ये त्या सापडल्या असं म्हणतात, म्हणजे ह्या सगळ्यांना आणि त्यात ते न सापडणं, त्यांचा शोध घ्यायला लागणं, या सगळ्या गोष्टी बघता तुम्ही एक उल्लेख केला तसा काही वरद हस्त खरंच आहे का हा प्रश्न पडतो, कारण इतका वेळ का लागतो? मागे झालेली सगळी प्रकरणं जी वर्ष, 2 वर्ष, 3 वर्षापूर्वीची सुद्धा आहेत, त्याची कुठलीही उकल झालेली नव्हती. आता हे एक निमित्त झालं मुलीचं आणि त्यामुळे आईबापही या जाळ्यामधनं हळूहळू त्यांचे सुद्धा जे काही कारनामे ते पुढे यायला लागले. कुणाचा वरदहस्त असू शकतो का या सगळ्यात?
नाही, चर्चा तर अनेक अर्थाने आहे, म्हणजे चर्चेला कितीही फाटे फुटू शकतात, पण एक जरूर आहे की किमान दिलीप खेडकर यांच्याबद्दल असं आपण म्हणू शकतो की त्यांच्या संपूर्ण प्रशासकीय कार्यकाळामध्ये जर लघु उद्योग भारतीसारखी सांगलीची संघटना अधिकृतपणे तक्रार करते, जर ह्या संदर्भात त्यांना 2 वेळेला सस्पेंड केलं जातं, जर त्यांचं सस्पेन्शन होत असताना IAS दर्जाचे सदस्य सचिव हे ते लाच घेतात म्हणून थेट निलंबनाच्या आदेशामध्ये ते सांगतात आणि तरीही ते सेवेमध्ये येतात. त्याचा अर्थ एकतर आर्थिक खूप मोठं पाठबळ असलं पाहिजे किंवा दुसरं म्हणजे राजकीय पाठबळ असलं पाहिजे. राजकीय पाठबळाबद्दल थेट कुणाचं नाव घेणं या क्षणाला बरोबर नाहीये, पण आर्थिक पाठबळाची चर्चा आहे. आर्थिक पाठबळाची चर्चा तर 2 आजी माजी मंत्र्यांची नावं दिलीप गंभीरे यांनी जी तक्रार 47 पानाची दाखल केलेली आहे त्याच्यामध्येच आहेत. एक तर श्री रामदास कदम यांचं नाव आहे की ज्यांनी 2 कोटी रुपये घेऊन दिलीप खेडकर यांना पुन्हा पोस्टिंगची संधी दिली. आता हा तक्रारीचा भाग आहे, त्याच्यावरती मग रामदास कदम यांचा खुलासा आला की मी त्याच्यात ज्यांनी तक्रार केलेली त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करेन. दुसरा एक मंत्र्याचं नाव आहे, पण ही ऑलरेडी तक्रार आहे ज्याच्यामध्ये किमान 4 मेल गेले, 2 लेखी स्वरूपाच्या तक्रारी पोलिसांकडे दाखल झाल्या. गेल्या वर्षी तर खुद्द महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना दिलीप गंभीरे यांनी तक्रार नेऊन दिली, ज्याच्यामध्ये या 2 मंत्र्यांचा उल्लेख आहे. तर या मर्यादेमध्ये तरी ही चर्चा आहे. पण आर्थिक बळाची जी गोष्ट आहे ना त्याच्यात तर इतक्या प्रज्ञा नवनवीन गोष्टी येतात. मला स्वतःला अनेक जणांनी व्हॉट्सअपवर ते मेसेजेस पाठवलेत की भिगवणमध्ये त्यांची जमीन आहे, बारामतीमध्ये आहे, अमुक ठिकाणी आहे. तर या सगळ्यांची जर गोळाबेरीज केली तर आपण ज्याचा विचार करतो आहोत त्याच्यापेक्षा कित्येक पटीत त्यांची संपत्ती आहे असं दिसतंय. अर्थात हे सगळे आरोपाचे भाग आहेत, त्याची प्रत्यक्ष पडताळणी होईल त्यावेळेला अँटी करप्शन ब्युरो काय सांगतो महाराष्ट्राला ते महत्वाचं आहे. मध्येच एक बातमी आली की आयकर विभागाने सुद्धा या संदर्भात चौकशी सुरू केलेली आहे. manorama khedkar मुख्यत्वे आज ज्या ताब्यात आल्या त्या मावळ तालुक्यातल्या धडवली गावातले, ज्याचा ग्राउंड रिपोर्ट आपण केला होता आणि जो महाराष्ट्राने पहिल्यांदा बघितला आणि लोक आश्चर्यचकित झाले की इतकं धाडस येतं कुठून, तर त्या प्रकरणी त्यांना अटक केलेली आहे. आणि त्या अटकेनंतर त्यांनी त्या दिवशी दुपारी 1 वाजता जे कृत्य केलं त्याची आता पोलीस चौकशी करतील. फार गंभीर स्वरूपाचे हे जरी गुन्हे नसले तरी यातून महाराष्ट्रात जे काही चित्र गेलं की एक pooja khedkar ह्या अशा पद्धतीनं प्रोबेशनरी ऑफिसर असताना जे त्यांचं वर्तन सुहास दिवसे यांनी सांगितलं त्यांनी महाराष्ट्र सगळा अचंबित झाला. आणि नंतरचे जे काही कारनामे बाहेर येत गेलेत त्याच्यानंतर तर असं लक्षात येत आहे की एक मोठी कौटुंबिक परंपरा वगैरे होती की काय, की ज्या परंपरेतनच pooja khedkar ह्या बाहेर आल्या, ज्या परंपरेबद्दल अविनाश धर्माधिकारी यांनी मोठा प्रश्नचिन्ह त्यांनी लावला होता की कौटुंबिक काय तुमचं बॅकग्राऊंड असतं आणि तुमचे अपब्रिंगिंग कसे होते त्याच्यावरती बऱ्याच गोष्टी असतात. कारण युपीएससीच्या परीक्षेमध्ये नीतिमत्तेचा धडा आहे, त्याच्या परीक्षा द्यावी लागते वगैरे, असे सगळे अनेक प्रश्नांचे गुंते आहेत. या निमित्ताने त्या गुंत्याची उकल करण्याची गरज आहे. एक एक टप्प्यात ते बाहेर येतीलच.
नक्कीच, म्हणजे शिक्षणच सगळं काही नसतं, तर तुमचं पाठबळ, तुमचे आई वडील, तुमचे किमान आई वडील जरी नसले तरी तुमच्या आजूबाजूला असणारे लोक आणि त्यांचा तुमच्यावरती कसा प्रभाव आहे हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. हे या निमित्तानं पुन्हा एकदा अधोरेखित होत आहे आणि अनेक बाबी या निमित्तानं पुढे येतील आणि असे अनेक खेडकर कुटुंब कदाचित संपूर्ण भारतातली बाहेर यायला आता वेळ लागणार नाही. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राहुल.